नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार रसम. त्याच्यासाठी आता काय लागतं साहित्य ते दाखवते. आता रसम कसा करायचा ते दाखवते. त्यासाठी दोन टेबल स्पून आपल्याला तेल घ्यायचे. ह्याच्यात आपल्याला किंचित हिंग टाकायचं आहे, जास्त नाही. आपण डाळी टाकलेला आहे म्हणून. आता हे बघा, मी दोन टोमॅटो मध्यम आकाराचे चिरून घेतले, त्याला आपल्याला शिजून घ्यायचे आधी. आपण ह्याच्यावर पाच मिनिटं झाकण ठेवूया, मग टोमॅटो शिजून जाईल. आपला टोमॅटो शिजलेला आहे. आता चिंचेचा कोळ त्याच्यात टाकायचा आपल्याला. हे बघा, मी काढून घेतलाय, एक छोटासाच घेतलेला. एवढी एवढी चिंच आपल्याला पाहिजे, जास्त नको. एक छोटा बघा. आता हा कोळ टाकून घ्यायचा. ह्याच्यात चिंच लागते. एक तांब्या भरून आता पाणी टाकून घेऊ आपण. का रसम पातळ असतो, थोडं मोठं करूया गॅस. चिंचेचा कोळ टाकल्यावर आपल्याला गूळ पण एक टेबल स्पून टाकायचा आहे. हे आता उकळत आले. त्याच्यात मी ही तुरीची डाळ पाव कपच घेतलेली, का तुरीची डाळ एकदम कमी असते. त्याच्यात हळद आणि हिंग घातलेला, ती टाकून घेऊया. ह्याला अजून आपल्याला थोडं पातळ करावं लागेल. आपल्याला ह्याच्यात आता ही रसम पावडर जी बनवलेली ती टाकायची. गॅस बारीक करते. हे बघा, चार ते पाच टेबल, दुसरं काय टाकायला नको आपल्याला. तीन, मी पाच चमचे घेतलाय. आपल्याला वाटलं तर आपण अजून परत घालू. पाणी टाकून घेऊ थोडंसं, म्हणजे व्यवस्थित येईल. आता परत ह्याला आपण पाच मिनटं उकळून घेऊया. आपल्याला आता ह्याला वरनं फोडणी द्यायची, तुपाची फोडणी द्यायची आपल्याला.
एक टेबल स्पून साजूक तूप घेतलं मी. त्याच्यात आपण थोडासा परत पाव चमचा हिंग, जीरे घातले, हे बघा एक टीस्पून आहे, आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं. त्यात एक अख्खी लाल मिरची टाकली मी. गॅस बंद करते. आता ह्या डाळीला आपण फोडणी देऊया वरनं. गॅस झाकून ठेवूया, ताट आणि गॅस बंद करूया. आपला रसम तयार झालेला आहे. माझा हा जर तुम्हाला रसमचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.